अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की मी गुरुचरित्राचं पारायणला सुरुवात केली आहे. एकतीस मार्चला स्वामी प्रकट दिन आहे, त्यानिमित्त मी गुरुचरित्राचं पारायणसुद्धा करणार आहे. हे तुम्हाला मी सांगितलं होतं, तर मी पारायणला सुरुवात केलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूजा मांडणी कशी केली, मी पूजा मांडणी कशी केली ते मी तुम्हाला सांगणार आहे. का तुम्ही कशी करू शकता तेही तुम्ही बघू शकता माझ्या पूजा मांडणीवरनं, किंवा तुम्ही पूजा मांडणी नाही केली आणि मंदिरासमोर बसूनसुद्धा तुम्ही पारायण करू शकता, ग्रंथ वाचू शकता. पूजा मांडणी वेगळी करायलाच पाहिजे असं काही नाही. पण मी इकडे माझं पश्चिम साईडला मंदिर आहे, तर माझं मुख पश्चिमला होणार म्हणून त्या हिशोबाने आणि नैवेद्य वगैरे दाखवायलाही माझ्या इथे जागा नाही, म्हणून मी खाली पूजा मांडणी केले, म्हणजे नैवेद्यही दाखवता येईल मला अशा हिशोबाने, म्हणून मी इथे पूजा मांडणी केले. आणि माझं मुखसुद्धा प पूजा करताना, ग्रंथ पठण करताना उत्तर दिशेला होतं, त्यामुळे मी इथे खाली बसून पूजा करते, ग्रंथ बसवला आहे. तर मी माझी पूजा मांडणी दाखवते. ही पारायण करणार असाल गुरुचरित्राचं आणि वेगळी पूजा मांडणी करणार असेल तर तुम्हालाही काय करायचं आहे ते सुद्धा सांगते. तुम्ही जिथं पारायण करणार आहे तिथं स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे, त्यावर तिथं रांगोळी काढायचं आहे, रांगोळीवर हळदी कुंकू व्हायचं आहे. मग असं तुम्हाला एक चौरंग घ्यायचं आहे किंवा पाट घ्यायचे आहे, त्याच्यावर एक सुंदर वस्त्र, स्वच्छ वस्त्र ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला दीपपूजन करून आपल्याला पुन्हा गणपतीची स्थापना करायची आहे. गणपतीची पूजा झाली की आपल्याला आपल्या गुरूंची पूजा करायची आहे, गुरूंची स्थापना करायची आहे, मूर्ती ठेवायची आहे. आणि आपण जेव्हा गणपतीची ही मूर्ती ठेवतो, पूजा करतो गणपतीची, त्या टायमालाही आपल्याला गणपतीला अभिषेक घालायचा, हळदी कुंकू व्हायचं आहे, दीप धूप अगरबत्तीने ओवाळायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वामींच्या मूर्तीलाही अभिषेक अभिषेक घालायचा. अभिषेक घालताना पुरुष सूक्ताचं पठण करत अभिषेक घाला आणि स्वामींना आसनावर बसवायचं आहे. पुन्हा स्वामींनाही चंदन हिना अत्तर लावून वस्त्र परिधान करून फुल अर्पण करून धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ना पूजेमध्ये नारळ, दोन खाऊची पानं आणि सुपारीही ठेवायची आहे पोतीसाठी. माझी पोती मी इथे ठेवलेली आहे आणि पोतीलाही धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे. ही अशी पूजा मांडणी एकदम साधी सोपी आहे, तुम्ही अशी पूजा मांडणी करू शकता. आणि तुम्हाला साईडला एक पाट ठेवायचा आहे दत्तगुरूंसाठी. आणि पा सो आपल्याला जेव्हा आपण हे करतो, पूजा करतो, अगरबत्ती धूपने ओवाळतो, तर दत्तगुरूंनाही सांगायचं आहे, दत्तगुरू मी तुमच्या पारायणला बसत आहे, गुरुचरित्राचा आता प्रारंभ होत आहे, तर तुम्हीसुद्धा गुरुचरित्र ऐकायला यावे अशी माझी विनंती आहे. म्हणून दत्तगुरूंसाठीही आसन करायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला सकाळ संध्याकाळी जेव्हा पूजापाठ करतो किंवा कोणीही घरामध्ये येऊन जातं त्या टायमाला आपल्याला घरामध्ये पाणी शिंपडायचं आहे, गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यासाठी मी इथं तांब्या इथेच ठेवला आहे, त्यामध्ये पाणी आहे आणि इथे गोमूत्राची बॉटल आहे, गुलाबजलची आणि गंगाजलची बॉटल आहे. हे तिन्ही गुलाबजल, गंगाजल, गोमूत्र त्या तांब्यामध्ये मी थोडं थोडं टाकते आणि पाणी घेते आणि ते पाणी पूजेच्या आधी घरातनं सर्व शिंपडते. कोणी येऊन गेलं तरीही शिंपडते. आणि इथं मी चंदन आणि अष्टगंध ठेवले, तेही सकाळी स्वामींची पूजा करताना ग्रंथ वाचायच्या आधी स्वामींना अष्टगंध चंदन लावते. इथे कपाळाला मूर्ती हलवत नाही, फक्त तशीच वरती कपाळाला थोडं लावून घेते, कारण की आता आपण पारायण बसवले तर मग सारखं ती मूर्ती वगैरे हरवायची नाही आपल्याला, एकाच ठिकाणी ठेवायची आहे. आणि इथं मी अगरबत्ती आणि धूपसुद्धा ठेवलेला आहे. आरती करताना अगरबत्ती धूप लावून आरती करायची म्हणून. आणि हे आहे ह्याच्यामध्ये मी आरतीची आणि हे धूप आहे, धूपची इथं राख आहे ती मी ह्याच्यात भरून ठेवते, कारण की ही राख पण खूप पवित्र आहे आणि त्याच्यावर आपण ते गुरुचरित्र बोलताना ती राख आलेली आहे, त्यामुळे ती राख आपल्या कपाळाला लावायची आहे नेहमी. ती राख आपल्या कपाळाला लावायची. आपण कुठं बाहेर जाताना किंवा रोज सकाळी तर ती राख लावली तरीही आपल्यासाठी खूप चांगलं आहे. आणि जरी आपल्या घरामध्ये कधी निगेटिव्हिटी वाटत असेल, मन अप्रसन्न वाटत असेल, करमत नसेल तर ती राख तुम्ही घराच्या चारी बाजूनी टाकली तरीही चालेल, कारण त्यामुळेही तुम्हाला प्रसन्न वाटणार आहे. कारण त्याच्यात दत्तगुरुचरित्र करताना ते प पठण केलेली राख आहे, खूप पवित्र राख आहे. म्हणजे त्या घरामध्ये म्हणजे काही आपल्याला वाटलं तर ती टाकल्यामुळे ना संकट नाहीसं होणार आहे तुमचं, तुम्हाला बरं वाटणार आहे, प्रसन्न वाटणार आहे. त्यामुळे ती राख साठवून ठेवा. आधीचंही मी पारायण केलं त्याच्यातली थोडी राख आहे, मला कधी काय वाटलं तर मी तशी टाकते, किंवा काय आ आरूलासुद्धा बरं वाटत नसेल काय तरीही मी ती लावते, तिला ताप आला तरीही मी ती लावत असते. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मी गुरुचरित्राचं पारायण करायच्या आधीपासून श्री गुरु श्री श्रीपाद वल्लभ चरित्र अमृतालाही सुरुवात केली आहे. मला मला त्याचं रोज म्हणजे पारायण करायला नाही जमणार, कारण की खूप अध्याय आहेत किंवा एवढा टाईमही नाही आहे, म्हणून त्या श्री श्री श्रीपाद वल्लभ चरित्रामृताचे काही नियम नाहीत. तर मी म्हटलं रोज एक अध्याय वाचावा, म्हणजे माझी इच्छा आहे वाचायची तर तेसुद्धा माझं वाचून होईल, म्हणून मी ते ग्रंथसुद्धा इथेच ठेवला आहे आणि त्याचीही पूजा करते. गुरुचरित्राची पूजा करताना पठण करायच्या आधी त्या पोथीची, ह्या पोथीची पूजा करताना, गुरुचरित्राच्या पोथीची पूजा करतानाही ह्या पोथीचीसुद्धा पूजा करते. आणि मी नित्यसेवाही करत असल्यामुळे नित्यसेवेतही खंड पडू द्यायचा नाही, म्हणून नित्यसेवेचं स्वामीचरित्र सारामृतसुद्धा इथे ठेवलेलं आहे, नित्यसेवेचं पुस्तक ठेवलेलं आहे आणि त्यासुद्धा मी पुस्तक तेही पोथी मी वाचते. आणि आपल्याला माहितीच आहे की जेव्हा आपण गुरुचरित्राचा ग्रंथ बसवतो, ज्यावेळी गुरुचरित्राचा ग्रंथ बसवल्यानंतर आपल्याला रात्री झोपायच्या आधी विष्णू सहस्रनामसुद्धा वाचायचं आहे, म्हणून विष्णू सहस्रनामाची सुद्धा पोथी ठेवले, म्हणजे विसरू नये घाई गडबडीत कधी कधी, म्हणून तिथं पोथी ठेवले, म्हणजे लक्षात येईल मला हे हे वाचायचं आहे, अजून हे वाचून झाले की नाही हे लक्षात राहावं म्हणून मी हे सर्व इथंच ठेवले. आणि गुरुचरित्राच्या पोथीबरोबर ह्या पोथींचीही पूजा होऊन जाते म्हणून तिथं समोरच ठेवलेलं आहे. आणि आज ना दत्तगुरूंसाठी स्वामींसाठी माझ्या घेवड्याची भाजी केली आहे नैवेद्य म्हणून. घेवडा आणला होता काल, तर मग म्हटलं आज ब देवा माझ्या गुरूंसाठी नैवेद्य करावा घेवड्याची भाजी म्हणून आज घेवड्याची भाजीचा नैवेद्य केलेला आहे.
आणि इथं छोटासा तांब्या भरून ठेवला आहे दत्तगुरूंना पाणी पाण्यासाठी. अशी केली मी माझी पूजा मांडणी, साधी सोपी सरळ. तर तुम्हाला माझी पूजा मांडणी कशी वाटली आणि हा व्हिडिओ कसा वाटला तोही सांगा. आणि तुम्हीसुद्धा पूजा करणार असाल म्हणजेच गुरुचरित्राची मांडणी करणार असाल आणि गुरुचरित्राचं पारायणला बसणार असाल तर पारायणाच्या बाजूलाच तुम्ही ही ह्या वस्तू कशा मी इथेच ठेवल्या तशा तुम्हीसुद्धा ठेवा. म्हणजे तुम्हाला सारखं वेगळी पूजा मांडणी केली तर मग मंदिरातनं आणा परत इथे ठेवा, म्हणजे ते सर्व हे धावपळ नको, म्हणून तुम्ही पूजा मांडणी वेगळी करणार असाल तर ह्या गोष्टी इथेच ठेवा जवळपास, म्हणजे पूजा करताना पटकन आपल्या हाताला येतील आणि आपण पूजेला सुरुवात करू शकतो लवकर, म्हणजे धावपळ पण होणार नाही आणि लय उशीर पण होणार नाही. चरित्राच्या पारायणाला सुरुवात केलेली आहे, तर तुम्ही केली की नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर नसेल केली तर अजूनही वेळ गेली नाही, नक्की पारायणाला सुरुवात करा. तुमचा मासिक धर्म कसा आहे काय त्या हिशोबाने पारायणला बसा. मी तर बसलीच आहे, तर तुम्हीही पारायण करा, अनुभव घ्या अशी माझी इच्छा आहे. तर मग कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ.